Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हिंदी सक्तीच्या विरोधात एकत्र येणार आहेत. मराठी माणूस, मराठी भाषा यासाठी लढणारे हे दोन्ही बंधू मैदानात उतरत असताना दुसरीकडे आपल्या विरोधात जनमत तयार होऊ नये म्हणून भाजपाने नवी रणनीती आखली आहे. महाराष्ट्रात हिंदीची सक्ती होत असताना मराठी भाषेबाबत प्रेम असणाऱ्या सर्वांना एकत्र आणण्यासाठी राज ठाकरे व उद्धव ठाकरे येत्या 5 तारखेला एकत्र येणार आहेत. अशातच भाजपाने आता मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून दिलाय. हा मुद्दा पुन्हा जनतेसमोर मांडण्यासाठी कंबर कसली आहे. मराठी भाषेच्या वाढीसाठी, संवर्धनासाठी केंद्र सरकार करीत असलेल्या प्रयत्नांना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मोहीम भाजपाने आखली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हिंदी सक्तीच्या विरोधातील भूमिका महायुतीसाठी आगामी निवडणुकांसाठी धोक्याची ठरेल. महायुती हिंदी सक्ती करून राज्यात मराठीची गळपेची तर करत नाही ना, असा प्रश्न सामान्यांना पडला आहे. त्यांच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आणि आपण मराठीसाठी काय केले हे सांगण्यासाठी भाजपाने पदाधिकारी आणि आता सामान्य नागरिकांपर्यंत जाणार असल्याचे समजते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी राज उद्धव ठाकरे यांच्या युतीची चर्चा रंगली असतानाच दोन्ही ठाकरे बंधू.